गोंदिया शहराला लागून असलेल्या छोट्या गावातील वेदांत लंजीवार या विद्यार्थ्यांनी फक्त चार हजार रुपये खर्च करून नीट परीक्षेच्या अभ्यास करत सहाशे ब्याण्णव मार्क येत नीट परीक्षा पास केली आहे ऐकून जरा धक्का बसला ना मात्र हे खरे आहे आपला मुलगा शिकून डॉक्टर व्हावा इंजिनियर व्हावा किंवा अधिकारी व्हावा अशी इच्छा प्रत्येक आई वडिलांची असते मात्र काही मुले पैशाअभावी उच्च शिक्षण घेऊ शकत नाही तर काही मुले पैसे असताना सुद्धा उच्च शिक्षण घेऊन यश मिळवू शकत नाही मात्र छोट्या गावात राहणाऱ्या रा वेदांतने लहानपणापासूनच डॉक्टर होण्याची इच्छा बाळगली आणि कुटुंबियाची हलाकीची परिस्थिती असताना सुद्धा नीट परीक्षेत फक्त चार हजार रुपये खर्च करून ऑनलाइन शिकवणी वर्गात प्रवेश घेत अभ्यास करून नीट परीक्षा पास करून घेत डॉक्टर होण्याचे स्वप्न पूर्ण केले आहे माझे नाव वेदांत लांजेवार मला नीट मध्ये सिक्स नाईन्टी टू मार्क्स पडले मी फिजिक्सला इथे ऑनलाइन स्टडी केला होती आणि शेवटचे दोन महिने मला कॉन्फिडन्स वाढायला कसं टेस्ट देतात रूममध्ये बसून त्यासाठी मी खाजगी कोचिंगमध्ये गोंदियामध्ये टेस्ट सिरीज जॉईन केला होता दोन महिने शेवटचे लगातार नऊ ते लगा तीन ऑनलाईन क्लास होते फिजिक्सवाल्या ॲपमधून त्याच्यानंतर मग साडेचार वाजतापासून मी सेल्फ स्टडी करत होते सहा ते आठ तास सेल्फ स्टडी म्हणजे इम्पॉर्टंट आहे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे सेल्फ स्टडी खूप मग दहा बारा वाजतापर्यंत सेल्फ स्टडी झाली त्याच्यानंतर मग तसा माझं शेड्यूल राहते म्हणजे दिवसभर असा आपले वीक स्पॉट आपल्याला खूप खुद्द आयडेंटिफाय करावं लागते वीक आमचे वीक स्पॉट त्याच्यापासून आम्ही घाबरतो म्हणजे ते घाबरायला नाही पण त्याला जास्त वेळ द्यायला पाहिजे त्यांच्यावर एवढी प्रॅक्टिस पाहिजे त्या वीक स्पॉट्सची की आम्ही म्हणजे पूर्ण क्वेश्चन जमलीच पाहिजे त्याची आता काही वर्षापूर्वी असे वेळ होती की ऑफलाईन कोचिंग सर्व काही होते पण आता असं म्हणजे ऑनलाईन कोचिंग खूप सारे आता म्हणजे चांगले शिकवतात खूप चांगले शिकवतात तिथे आता जो गावातला मुलगा आहे त्याच्याकडे जास्त रिसोर्सेस नाही तसे तो ऑनलाईन स्टडी करून चांगले एकदम आपल्या मध्ये राहून पूर्ण अभ्यास केला होता तोही नीट ट्रॅक करू शकते एमबीबीएस करणार आधी मग त्याच्यानंतर पी जी करायचा विचार आहे मग स्पेशालिस्ट न्यूरोसर्जन वगैरे घरच्यांचा खूप जास्त सपोर्ट मिळाला माझे वडील म्हणजे लाईनमॅन आहेत माझी मम्मी घरीच राहत होती त्यांची खूप सपोर्ट राहिली म्हणजे आता मी ती हॉलमध्येच बसून अप्लाय करू म्हणजे माझ्या सेपरेट रूम नव्हतं तिथेच बसून अभ्यास करत होता मला डिस्टर्ब नाही व्हायचे म्हणून ते सगळं शांती ठेवायचे घरच्यांचा खूप सपोर्ट राहिला कधी काय वाटला की काय कमी होत आहे कॉन्फिडन्स थोडा लो झाला तिथे थोडा सांगायचे सपोर्ट द्यायची मला वेदांचे वडील महावितरण विभागात कंत्राटी पद्धतीवर रोजीने काम करतात तर वेदांची आई गावात रोजगार हमी काम सुरू कामावर जाऊन मजुरी करते मात्र आपली सुधारण्यासाठी आजच्या काळात डॉक्टर होण्यासाठी शिकवणी वर्गात अभ्यास करून नीट परीक्षा पास करायची असेल तर जवळपास एक लक्ष रुपये लागतात मात्र लांजेवार कुटुंब एक लक्ष रुपये भरून आपल्या मुलाला खाजगी शिकवणी वर्गातून ट्यूशन देणे शक्य नसल्याने वेदांतने मोबाईलवर फक्त चार हजार रुपये खर्च करून ऑनलाईन क्लास जॉईन करत अभ्यास

म्हणून मुलाने चार हजारामध्ये फक्त ऑनलाईन ट्यूशन केली आहे खूप अभ्यास करत होता तो खूप आनंद वाटते मुलाबद्दल चांगला अभ्यास केल्यानंतर त्यानं आपल्या मेहनतीनं खूप चांगलं अभ्यास केला ऑनलाईन क्लासेस लावले आमची परिस्थिती समजून त्याने ऑनलाईन क्लासेस लावले काही जास्त खर्च नाही केला तरी पण त्यानं खूप मेहनत केलं फक्त चार हजारेमध्ये आमचं पूर्ण पूर्ण भावनं अभ्यास केलं फक्त इतकीच की मला पण तसंच काम करायचं आहे आपल्या मम्मी पप्पाच नाव रोशन करायचं तर आपले प्राथमिक शिक्षण गावातील वर्ग सहा ते तर बारा रा, वेदांत राहतो तो घर फक्त तीन खोल्यांच्या असून घरात एक बेडरूम एक किचन आणि एक हॉल आहे त्यातही त्याच्याकडे अभ्यास करायला टेबल नाही तरी सुद्धा वेदांतने मध्ये बसून नीट परीक्षेचा अभ्यास करत नीट परीक्षेत यश मिळवत डॉक्टर होण्याचा स्वप्न पूर्ण केलं आहे thank